हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? तर welcome to my channel. तर आजच्या दिवसाची सुरुवात हे बघा, सकाळी सकाळी मल्हारला मस्त रेडी करून स्कूलला पाठवलेला आहे. सकाळी सकाळी खूप घाई करतो, इतका टाईमपास करत करत आवरत असतो ना तो की खूप घाई होते माझी, पण तो निवांत असतो. पण कसं बसं त्याला आवरून पटकन काढून दिलं. तर सकाळी सकाळी टी व्हीचा टी व्ही बघायचा असतो, कार्टून बघायचं असतं, कसं तरी काढून दिलं आहे. आज एक्झाम आहे स्कूलमध्ये म्हणून. त्यानंतर मी पटकन माझं आव अंघोळ वगैरे आवरली आणि नाश्ता करायला बसले. बाजूला आहो बसले होते, पण ते थोडेसे शाय फील करत होते, त्याच्यामुळे मी त्यांना काही कॅमेऱ्यामध्ये घेतलं नाही. मस्त नाश्ता करून घेतला. त्यानंतर देवांची पूजासुद्धा करून घेतली. आज guruvar होता, स्वामींचा वारसुद्धा होता आणि आज मार्गशीर्ष महिन्यातले शेवटचा guruvar होता, त्याच्यामुळे छान अशी देवांची पूजा करून घेतलेली आहे. दह्या दुधाने मस्त त्यांना अभिषेक केलेला आहे. कमीत कमी एक तास लागतो मला सगळी पूजा करण्यासाठी, कारण की संपूर्ण देवारा साफ करायचा, पुसायचा. हफ्त्यातून एकदा अशी देवपूजा मी करत असते. आता थोडी कमी करते आहे, कारण की नववा महिना लागलेला आहे, त्याच्यामुळे मला इतकं नाही जमत, पण करायचा प्रयत्न नक्कीच करते. आज मार्गशीर्षचा शेवटचा guruvar होता, त्याच्यामुळे संपूर्ण करून घेतली मी देवपूजा. त्यानंतर मल्हार स्कूलमधून यायचा टाईमसुद्धा झालेला, अकरा वाजले होते पूजा करता करता. त्याच्यामुळे त्याच्या बाबांना म्हटलं तुम्ही खालीच थांबा, तुम्ही आले की मला कॉल करा आणि मग आपण तिघेही मठात जाऊ, कारण की नेक्स्ट guruvar माहिती नाही मला मिळेल की नाही मिळेल मठात जायला. म्हणून म्हटलं चला आज जाऊन येऊ, आज मार्गशीर्षचा शेवटचा guruvar पण आहे. मठात गेल्यानंतर बघितलं तर स्वामींना इतकं छान महालक्ष्मीचं स्वरूप दिलेलं होतं ना की काय सांगू, खूप छान वाटत होतं त्यांना पाहून, खूप प्रसन्नसुद्धा वाटत होतं. आणि सकाळची गर्दी कमी असते, त्याच्यामुळे खूप छान आणि सुंदर असं दर्शन झालं. मग थोडा वेळ आम्ही तिथे बसलो आणि मग घरी आलो. तर घरी आल्यानंतर लगेचच मी संध्याकाळची तयारी करायला सुरुवात केली, कारण की आज सकाळी काही स्वयंपाक करायचा नव्हता, फक्त खिचडी करणार होते. खिचडी, साबुदाण्याची खिचडी घरी सर्वांना आवडते, त्याच्यामुळे आज सगळ्यांसाठी खिचडीच बनवणार होते. तर म्हटलं चला संध्याकाळची तयारीसुद्धा करून घेऊ आपण. तर मग आज संध्याकाळी गोड बनवण्यासाठी मी आज गाजर आणले होते, काल येतानाच मार्केटमधून आणले होते. तर त्यांना छान धुवून किसून म्हणजे त्याचे साल वगैरे काढून घेतले आणि नंतर किसायला बसले. तर ते दोन किलो गाजर आणले होते, कारण की घरात मेंबरसुद्धा आमचे आहे जास्त आहेत. म्हटलं सगळे खातील आणि उरला तर राहील, कारण की मला खूप आवडतो gajarhalva. मलाच काय सगळ्यांनाच आवडतो. जर तो बनवून फ्रीजमध्ये राहिला तर कधीही खाऊ शकतो आपण, त्याच्यामुळे मी जास्त क्वांटिटीमध्ये आणले होते गाजर. म्हटलं एकदाच बनवता येईल, डिलिव्हरीनंतर माहिती नाही मला हे सगळं खायला मिळेल की नाही मिळेल, कारण माझा नववा महिना ऑलमोस्ट संपत आलेला आहे, नववा महिना लागला नाही आहे. तर माझं इथं गाजर किसणं चालू होतं, तर इकडे मम्मी बोलल्या की मी रांगोळी काढून घेते, तुला तिथे बसायला जमेल की नाही जमेल, म्हणून त्या रांगोळी काढत होत्या. तर मल्हारची मध्ये मध्ये लुडबुड चालली होती त्यांना, आणि त्याचे बाबा त्याला घेण्यासाठी बसले होते. तर हे बघा, त्यांचं तिकडे मस्ती चालू होती, रांगोळी काढणं चालू होतं आणि इथे माझं गाजर किसून झाले. त्यातले तीन गाजर मी ठेवले होते. म्हटलं ठीक आहे, असेच खाता येतील जेवणासोबत किंवा सलाडमध्ये लागतील म्हणून मी ते बाजूला ठेवले होते. दोन किलो गाजराचा किस इतका झालेला आहे. तोपर्यंत मम्मींनी खिचडी बनवून घेतलेली होती. आम्ही खिचडी खायला बसोच तर मी गाजरचा हलवा इथे शिजायला घातला होता. म्हटलं खिचडी जोपर्यंत खातोय तोपर्यंत गाजरचा हलवा पण शिजून रेडी होईल. तर मस्त शिजलेला आहे, दूध वगैरे घालून छान मी कुकरमध्येच बनवला, कारण की कढईमध्ये संपूर्ण गाजरचा किस बसत नव्हता. तर मस्त गाजरचा हलवा मी दुपारीच बनवून घेतला, कारण की संध्याकाळी स्वयंपाक बनवताना घाई नको. तर संध्याकाळी मस्त पाच वाजता आम्ही आराम करून उठलो. सगळ्यांनी थोडा थोडा वेळ आराम केला आणि मग सहा वाजता मी कलश मांडायला सुरुवात केली. अगद अगदी अगदी साधं आणि सिंपल पद्धतीने मी कलश मांडलेला आहे, कारण की मला बसायला उठायला जास्त वेळ नाही जमत आहे. सो जितकं मला जमतं तितकी म पूजा मी मनापासून करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ही बघा, छान आणि सिंपल अशी मी पूजा मांडून घेतलेली आहे. तर इकडे पूजा मांडून होते नाही तर दुसरं मल्हारने मला काम वाढवून ठेवलेलं आहे. अजिबात आराम म्हणून हा पोरगा मला घरामध्ये देत नाही. घरात दिवसातून चार वेळा हा पसारा, म्हणजे एखादी गोष्ट त्याला हवी असेल ना तर संपूर्ण बास्केट तो तिथे खाली वतून ठेवतो आणि तेच त्यातली एखादी गोष्ट घेऊन निघून जातो आणि सगळं तो पसारा तसा तसा खाली ठेवतो. तो सगळा मला परत आवरावा लागतो. दिवसातून चार ते पाच वेळा, म्हणजे विचार म्हणजे काउंटच करू शकत नाही की मी ते किती वेळा मला भरावं लागतं. नंतर तो पसारा मी आवरला आणि मग नंतर बेडरूममध्ये आले आणि पटकन मी आवरून घेतलं, कारण की संध्याकाळचे सात वाजत आले होते. म्हटलं मुलींना बोलवलेलं आहे, मुली कधीही येऊ शकतात. तर मी साडी वगैरे काही वेअर केली नाही, कारण की नववा महिना संपत आला आहे, मला कॅरी करणं जमलं नसतं साडी, म्हणून मी साधासा सिम्पलसा असा अनारकली ड्रेस वेअर केलेला आहे आणि साधा सिम्पल मेकअप केलेला आहे. पटापट आवरून बाहेर आली आणि मग नंतर पोथी वाचून घेतली. पोथी वाचून झाल्यानंतर आरती करत होते, तेवढ्यात मुली आल्या माझ्यासोबत. सगळ्या मुलींनीही मस्तपैकी छान आरती केलेली आहे. मुली आरती करायला होत्या, त्याच्यामुळे खूप खूप छान आणि मस्त वाटलं मला की म्हणजे अचानक कुमारिका आल्या, म्हणजे देवीच आल्या होत्या जसं काही घरी माझ्या आरती करायला माझ्यासोबत. तर आरती वगैरे करून झाल्यानंतर मी त्यांना कुंकू वगैरे लावून घेत, हळदी कुंकू दिलं त्यांना, लावलं आणि मग नंतर एक एक फळ आणि फूल दिलं त्यांना. आणि मल्हारची पण त्यांच्यासोबत छान अशी मस्ती चालू होती इथे. तर त्याला एक फूल द्यायचं होतं कोणाला तरी, त्याच्या आवडत्या फ्रेंडला किंवा आजीला. त्याला म्हटलं कोणाला कोणालाही दे, घरातल्या कुठल्याही तुला जी फ्रेंड आवडेल तिला दे किंवा आजीला दे किंवा आईला दे. पण तो फक्त फूल घेऊन टाइमपास करायचं काम करत होता. मुलींना मस्त त्याने हसवलं, रमवलं, त्यांच्याबरोबर खूप छान टाइमपाससुद्धा केला.
तर असा हा माझा मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा guruvar सफळ संपूर्ण झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.